नमस्कार मंडळी, आर टी I म्हणजे माहितीचा अधिकार कायदा हा सर्वसामान्यांसाठी एक शक्तिशाली हक्काचा कायदा आहे. याच्या माध्यमातून आपण शासन, सरकारी कार्यालय तसेच सार्वजनिक प्राधिकरण यांच्याकडून माहिती मागू शकतो. पण मित्रांनो, प्रत्येक माहिती आर टी आयनेच मिळते असं नाही. त्यामुळे आज आपण पाहूया आर टी आयद्वारे कोणती माहिती आपण मागू शकत नाही आणि ते आपल्याला मागता येत नाही. जो काही आर टी I कायदा आहे त्याच्या कलम आठ आणि नऊ नुसार काही प्रकारची माहिती यामध्ये वगळण्यात आली आहे. ही माहिती गोपनीय, संवेदनशील किंवा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित असल्यामुळे ती देता येत नाही. चला बघूया कोणती माहिती आर टी आयमधून मिळत नाही. एक, राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित माहिती. त्यामध्ये लष्कर, नौदल, वायुसेना, गुप्तचर जे विभाग आहेत, I B, raw यांची माहिती. या माहितीमुळे देशाची सुरक्षा धोक्यात येऊ शकते, त्यामुळे ही माहिती आर टी आयमधून देता येत नाही. त्यानंतर परदेशाशी संबंधित माहिती म्हणजे जो काही भारत सरकारचा परराष्ट्र विभाग आहे, इतर देशांशी असलेले संवेदनशील करार, गुप्त दस्तावेज हे आर टी आयच्या माध्यमातून देता येत नाही. न्यायालयीन प्रक्रियेतील माहिती, प्रलंबित खटल्यातील माहिती किंवा न्यायालयाने गोपनीय ठेवलेली माहिती ही सुद्धा आर टी आयमार्फत देता येत नाही. तसेच व्यावसायिक आणि व्यापारी गोपनीय माहिती म्हणजे समजा एखाद्या खाजगी कंपनीचे एखादं तांत्रिक रहस्य असेल, उत्पादनाची पद्धत असेल, बँकिंगची माहिती असेल, ते तीसुद्धा आपणास आर टी आयमार्फत मिळत नाही. तसेच वैयक्तिक माहिती, एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक जीवश वय एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनाशी संबंधित तपशील, आरोग्यविषयक माहिती, टॅक्स रिटर्न्स ही माहिती मागवणाऱ्याच्या सार्वजनिक हिताशी थेट संबंध नसेल तर दिली जात नाही. त्यानंतर पोलीस तपासाशी संबंधित माहिती, तपास सुरू असताना केसशी संबंधित माहिती ही बहुतांश वेळा गोपनीय ठेवली जाते, यामुळे तपासावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे ही माहिती आपण आर टी आयमार्फत मागवू शकत नाही. त्यानंतर संसदेतील किंवा राज्य विधानसभेतील गोपनीय माहिती, काही विशिष्ट कागदपत्र किंवा चर्चा ज्या गोपनीय म्हणून ऑलरेडी त्या त्या संसदेने किंवा राज्य विधिमंडळाने गोपनीय म्हणून वर्गीकृत केल्या असतील अशी माहिती आपण मागवू शकत नाही. त्यानंतर इतर संवेदनशील माहिती जसे की वैज्ञानिक प्रयोग, अणुऊर्जा किंवा गुप्त संशोधनाशी संबंधित माहिती आपण आर टी आयमार्फत मागवू शकत नाही.
त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर एखादी राष्ट्रीय सुरक्षेसंबंधित कागदपत्रे मागितली किंवा गुप्तचर खात्याची माहिती मागवली तर ती तुम्हाला आर टी आयमधून मिळणार नाही. पण जर तुम्ही तुमचं काम त्या माहितीशी सार्वजनिक हिताशी जोडलेले असेल तर काही वेळा आयोगाच्या परवानगीने अशी माहिती मिळू शकते. म्हणजेच आर टी आय हा आपला हक्क आहे, पण हा हक्क वापरताना मर्यादा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आर टी आयने आपण शासनाची उत्तरदायित्व वाढवू शकतो, पण गोपनीय, राष्ट्रीय सुरक्षेसंबंधित किंवा खाजगी माहिती मागवता येत नाही. तुम्हाला आर टी आय विषयावर आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.